नमस्कार. मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस. मार्गशीर्ष महिन्यात कोणती पथ्ये पाळावीत, मार्गशीर्ष महिन्याची दहा वैशिष्ट्ये कोणते, हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून कळवा. मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजेसाठी आणि व्रतासाठी विशेष महत्त्व आहे. या महिन्यात अनेक महिला महालक्ष्मी व्रत करतात, ज्यामध्ये गुरुवारी पूजा आणि व्रत केले जाते आणि महिन्याच्या शेवटी याचे उद्यापन केले जाते. या व्रतामुळे धन, ऐश्वर आणि समृद्धी प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. या महिन्यात मोक्षदा एकादशी आणि अन्नपूर्णा जयंती यासारखे इतरही महत्त्वाचे सण आणि व्रत असतात. मार्गशीर्ष महिन्यातील मुख्य व्रत महालक्ष्मी व्रत. या व्रतामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. या व्रताचा मुख्य उद्देश घरात सुख, समृद्धी आणि भरभराट आणणे हा असतो. गुरुवारी उपवास ठेवणे, पूजा करणे, आरती करणे आणि नंतर सात्विक भोजन करणे याचा समावेश असतो. या महिन्याच्या शेवटी या व्रताचे उद्यापन केले जाते. इतर महत्त्वाचे व्रत आणि सण पाहूया. मोक्षदा एकादशी. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात. हे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळतो असे मानले जाते. अन्नपूर्णा जयंती. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. व्रत करण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. व्रत करताना पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवावी. व्रताच्या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार टाळावा. केवळ पाणी, फळे किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत करता येते. व्रत करताना मन शांत आणि आनंदी ठेवावे. मार्गशीर्ष या पवित्र महिन्याच्या दरम्यान जे भक्त उदार होऊन दानधर्म करतात त्यांना आशीर्वाद आणि सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. व्रत करण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. व्रत करताना पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवावी. व्रताच्या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार टाळावा.
केवळ पाणी, फळे किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत करता येते. व्रत करताना मन शांत आणि आनंदी ठेवावा. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचे रूप मानले गेले आहे. या महिन्यात शंखाची पूजा केल्याने घरातले त्रास दूर होतात. हिंदू पंचांगाच्या नुसार मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. जरी प्रत्येक महिन्याचे आपापले वैशिष्ट्य असतात, पण मार्गशीर्ष महिना धार्मिकदृष्ट्या पवित्र मानला गेला आहे. गीतेमध्ये स्वतः देवांनी सांगितले आहे, मासाना मार्गशीर्षोऽयम्. म्हणून या महिन्यात पूजा उपासनेचे आपले महत्त्व आहे. चला जाणून घेऊ काही वैशिष्ट्य. एक. अगन महिन्याला मार्गशीर्ष म्हणण्यामागील बरेच वाद आहेत. भगवान श्रीकृष्णाची पूजा अनेक रूपात आणि अनेक नावांनी केली जाते. याच रूपात मार्गशीर्ष देखील कृष्णाचे एक रूप आहे. दोन. सतयुगात देवांनी मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीलाच वर्षाचे आरंभ केले. तीन. मार्गशीर्षातील शुक्ल पक्षाच्या द्वादशीपासून उपवास धरून तो प्रत्येक महिन्याच्या द्वादशीला उपवास करून कार्तिक महिन्याच्या द्वादशीला त्याची पूर्तता करावी. प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्षाच्या द्वादशीला भगवान विष्णूंचे केशवपासून दामोदरपर्यंतच्या बारा नावापैकी एक एक नाव घेऊन त्यांची पूजा करावी. यामुळे उपासकाला मागील जन्माच्या घटना लक्षात येतात आणि तो त्या लोकात जातो जिथून तो परत कधीच येत नाही. चार. मार्गशीर्षाच्या पौर्णिमेला चंद्राची पूजा करावी, कारण या दिवशी चंद्राला अमृताने सिंचन केले होते. या दिवशी आई, बहीण, मुलगी आणि कुटुंबातील इतर बायकांना एक एक जोडी कपडे देऊन सन्मान केला पाहिजे. या महिन्यात नृत्य गीताचे आयोजन करून उत्सव साजरा केला पाहिजे. पाच. मार्गशीर्षाच्या पौर्णिमालाच दत्त जयंती साजरी केली जाते. सहा. मार्गशीर्षाच्या महिन्यात या तीन पवित्र पाठांचे महत्त्व आहे. विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्ष हे दिवसातून दोन ते तीन वेळा आवर्जून वाचावे. सात. या महिन्यात श्रीमद भागवत ग्रंथ वाचण्याचे महत्त्व आहे. स्कंद पुराणात लिहिले आहे की घरात जर भागवत असेल तर दिवसात दोन वेळा त्याला नमस्कार करावा.
आठ. या महिन्यात आपल्या गुरुला, इष्टाला ओम दामोदराय नमः म्हणत नमस्कार केल्याने आयुष्यातील सर्व अडथळे नाहीसे होतात. नऊ. या महिन्यात शंखामध्ये तीर्थाचे पाणी भरून घराच्या देवघरात देवाच्या वरून शंख मंत्र म्हणून फिरवा. नंतर हे पाणी घराच्या भिंतीवर शिंपडा. यामुळे घराची शुद्धी होते, शांतता नांदते आणि त्रास दूर होतो. आणि दहा आणि शेवट, याच महिन्यात कश्यप ऋषींनी काश्मीरसारख्या सुंदर प्रदेशाची निर्मिती केली. याच महिन्यात महोत्सवाचे आयोजन करावे, हे खूप शुभ असते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.